महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत उपांत्य फेरीत झालेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये गादी विभागातून नांदेडचा शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ तसेच माती विभागातून सोलापूरच्या महेंद्र गायकवाड विरुद्ध परभणीच्या साकेत यादव यांच्यामध्ये अंतिम लढत होणार असून महाराष्ट्र केसरीचा मानकरी कोण होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे शेवटचा महाराष्ट्र केसरी सामना हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अन्य मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडेल. दरम्यान झालेल्या उपांत्य फेरीच्या लढती हे महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीमध्ये पार पडल्या असून डोळ्याचे पारणे फेडणारे हे सामने होत असल्याची प्रतिक्रिया रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. तर कुस्ती स्पर्धेला प्रेक्षक देखील भरभरून प्रतिसाद देत असून भरघोस बक्षिसं ठेवण्यात आल्याची माहिती आमदार तथा अहिल्यानगर कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष संग्राम जगताप यांनी दिली.
कोणी त्याच्यावरती आक्षेप व्यक्त करतंय, मत व्यक्त करतंय, ते थोडं निराशा असते माणसाच्या मनामध्ये, नैराश्यामधून थोडं माणूस व्यक्त करत असतं की कुठेतरी स्वतःच्या बाबतीमध्ये जर काही उलटपालट झालं तर माणूस निराशाच्या बाबतीमध्ये जातो, थोडं नैराश्य मनामध्ये निर्माण होतं, त्यामुळे असे माणसं वक्तव्य करत असतात. आणि राहिला अजितदादांच्या बाबतीमधला विषय, तर अजितदादाचं कर्तृ कर्तृत्व हे वेळोवेळी आपण सगळ्यांनी पाहिलेले, उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. ते माणूस रात्री अनेक वेगवेगळ्या प्रचार सभा करून जेव्हा मुक्कामाला ते घरी आले तर घरी सुद्धा त्यांच्या अनेक लोक बैठका झाल्यानंतर ते जेव्हा रात्री एक दीड वाजता जर झोपले तर ते सकाळी तुम्हाला सांगतो सहा साडेसहाला तो मनुष्य आवरून तयार असतो. त्यामुळे हे आमदार लोक त्या कष्टातून निवडून असतात. दुपारी बारा आणि एकला जर आपण घराच्या बाहेर निघत असलो किंवा कोणाला भेटत असलो तर त्यातून माणसं निवडून येऊ शकत नाही. त्याच्यामुळे अजितदादा हा कर्तृत्ववान माणूस आहे हे महाराष्ट्राने पाहिले आणि त्यांनी स्वतः ते सिद्ध केलेलं आहे. पण अजितदादांवर बोलून तुम्हाला कुठे त्याचा उपयोग हा होईल अशी परिस्थिती नाही.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.